नमस्कार. योगायोगानं काल मी मुलाखतच घेत होते देवेंद्र फडणवीसांची आणि ती पुण्यात होती आणि पुणे माझं सासर आहे आणि आज मी माहेरी आहे आणि आज मी माहेरी मुलाखत घेते नितीनजींची. काल सासरच्या मंडळींसमोर जरा धडकी भरली होती, आज जरा बरं वाटतंय कारण तुम्ही सगळे माहेरचे आहात. तिथेही सुरुवात करताना मी असं म्हटलं होतं की काही चूक झाली तर मी आधीच माफी मागते. इथे मी गृहीत धरते की तुम्ही चूक झाली तर माफ करालच कारण मी माहेरी आहे. नागपुरात आल्यावर मला नेहमीच खूप छान वाटतं, बरं वाटतं. आता माझी ओळख करून देताना इथून नितीनजी सुद्धा त्यांना सांगत होते, माझी आजी लोकांच्या शाळेत शिक्षिका होती, वडील आयुर्वेद कॉलेजला होते, आई लोकांच्या शाळेत आणि सी पी बेरारला शिकली आणि आई आणि नितीनजी एकमेकांना आधीपासनं ओळखतात समिती आणि संघाच्या कामामुळे. तर अशी माझी खूप जवळचं माझं नातं आहे आणि आज मला खरंच खूप आनंद आहे की मला तुमच्याशी या निमित्ताने अशा गप्पा मारता येतात. तर सुरुवात करायची कशी असा मी विचार करत होते येता येता. अनेक सभा, अनेक ठिकाणी मुलाखती, आत्ता प्रचार सुरू आहे त्यामुळे ते सगळं चालूच आहे. नागपूरबद्दल, नागपूरच्या विकासाबद्दल, कामांबद्दल हे आपण बोलणारच आहोत, पण नितीनजी माणूस म्हणून कसे आहेत हे तुम्हाला काही लोकांना माहीत असेल, पण जे थेट प्रक्षेपण बघतायत किंवा टेलिकास्ट बघतायत त्यांच्यासाठी आपण तिथून सुरुवात करूया. तर अगदी लहानपण महालातलं या एरियाबद्दल पण तुम तुम्हाला खूप जिव्हाळा आहे आणि तुमच्या जवळची जागा आहे नागपुरातली, तर काय सांगाल लहानपणीच्या आठवणी, सुरुवात कशी झाली?
खरं म्हणजे नागपूर ही जन्मभूमी आणि कार्यभूमी पण आहे. ज्या लोकांच्या शाळेचा तू आता उल्लेख केला त्या शाळेमध्ये पाचवीपासून मुलींची शाळा होती आणि चौथीपर्यंत जी प्राथमिक शाळा होती त्यात मुलं आणि मुली दोघेही शिकत होते दामलेवाड्यात. तर मी महालातल्या दामलेवाड्यातल्या लोकांच्या शाळेचा विद्यार्थी प्राथमिक शाळेत होतो. नंतर मी पाचवी ते सातवी नवोदय विद्यालय महालमध्ये होतो आणि आठवीमध्ये इंग्लिश मीडियम घेण्याकरता मग मी धनवटनगर विद्यालयात गेलो आणि त्यामुळे संपूर्ण नागपूरच्या आणि विशेषतः महाल आणि हा सगळा जो परिसर आहे या परिसरातच माझं लहानपण गेलं. इथल्या अनेक लोकांच्या सहवासामध्ये मला वावरण्याची संधी मिळाली आणि त्यातूनच जे कार्य केलं त्यातही पण या सगळ्यांच्या बरोबर काम केलं. त्यामुळे नागपूरचा मला खूप अभिमान आहे आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की मी नागपूरचा आहे आणि नागपूरची जनता माझा परिवार आहे, अशा शब्दातच मी नागपूरबद्दल नेहमी ऋण व्यक्त करतो.
असं म्हटलं जातं की महाराष्ट्रातले नेते जेव्हा दिल्लीत जातात तेव्हा त्यांचं मन रमत नाही दिल्लीत, ते पुन्हा पुन्हा महाराष्ट्रात आपल्या आपल्या जागी येतात. तर तुमच्या बाबतीत हे खरं आहे का?
एक गोष्ट तर खरी आहे की मी दिल्लीत जायला तयार नव्हतो. तर मला एकाने गंभीरतेने विचारलं की तुम्ही दिल्लीत का जात नाही? तर मी म्हटलं दिल्लीमध्ये खाण्याकरता फक्त पनीर आणि आलू परोठा आणि दही ह्याच्याशिवाय काही नाही आहे. महाराष्ट्र वेगळा आहे. पण मी अनेक वेळा आमदार असताना दिल्लीला जायचो आणि दिल्लीत झोपायचो पण नाही. त्या काळामध्ये एअर इंडियाची तिकीटं जी होती, <clears throat> जी विदेशातून विमानं यायची, त्याचं दिल्ली मुंबई तिकीट अर्ध्या किमतीत मिळायचं. मग रात्री विमान एक वाजता दोन वाजता घेऊन मी मुंबईत वापस यायचो. त्यामुळे तसं दिल्ली काही फारसं त्या काळात मला रुचलंही नाही, जमलंही नाही. पण आता मी अध्यक्ष म्हणून गेल्यानंतर जेव्हा एकदा गेलो तेव्हा आता मात्र मी पूर्ण दिल्लीकर आहे. नागपूर आणि दिल्ली आता डायरेक्ट फ्लाईट असल्यामुळे मुंबईत जाणं बंद आहे. त्यामुळे आता दिल्लीच्या सगळ्या वातावरणाशी मी जुळलेलो, त्यामुळे आता दिल्लीत तसा काही फरक नाही राहिला.
तुम्ही खाण्याचा विषय काढलात तर मग ओघाने तो विषय येणारच. शिवाय तुमच्याशी गप्पा मारताना हा विषय टाळताच येऊ शकत नाही, कारण तुमचं प्रेम आहे जे खाण्यावर, त्याबद्दल सगळ्यांना माहिती आहे. एक छोटा फायदा आहे, मी नागपूरची असल्यामुळे आणि कॉमन ओळखी असल्यामुळे मला काही आतली माहिती मिळाली आहे काही तुमच्या जवळच्या लोकांकडनं. तर मला असं कळलंय की मधल्या काळात जेव्हा थोडं पथ्य होतं किंवा तब्येतीमुळे तुम्हाला काही गोष्टी पाळाव्या लागत होत्या तेव्हा अशा वेगवेगळ्या गोष्टी, चमचमीत गोष्टी, आवडणारे पदार्थ खाता यायचे नाहीत. शिवाय ते खाल्लेत तर मग कांचनताई म्हणा, इतर म्हणा, तुम्हाला रागवतील, काहीतरी नाराज होतील, म्हणून म्हणे तुम्ही विष्णूजींना, ते समोर बसलेत, एकदा असं सांगितलं होतं की ते एक मोठं वाडगं घे, त्याच्यामध्ये पुरणपोळीचे कात्रीने तुकडे कर, त्यावर छान तूप टाक आणि देताना मात्र असं म्हण की घ्या नितीनजी तुमची खिचडी देतोय. असं खरंय का? हे खरंय का?
नाही, असं खाण्याच्या बाबतीमध्ये खाण्यावरची माझी नियत कमी नाही झाली, पण खाणं रिस्ट्रिक्ट झालं. कारण मी छेचाळीस किलो वजन कमी केलं आणि जवळपास दोन हजार अकरामध्ये बेरेट्रिक सर्जरी केल्यानंतर अनेक लोकांचं वजन वाढतं, पण मी आता अगदी दोन फुलके भाजी, दोन चमचे भात. म्हणजे एका वेळी नागपुरातले अनेक लोक आहेत त्यांना मी एका वेळी सहा समोसे खायचो, आता एक खातो. <laughs> त्यामुळे खाण्याच्या बाबतीमध्ये नियत कमी नाही झाली, पण खाणं कमी झालं. पण एक गोष्ट झाली की मधल्या या पंधरा वीस वर्षाच्या काळात मी आता हळूहळू खूप शिकायला लागलो, नवीन नवीन डिशेस कशा आहेत. मला बी बी सीमध्ये एकदा इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी प्रश्न विचारला की तुम्ही एवढं काम करता देशभरात, एवढं इंजिनिअरिंग मार्वल्स झाले, हे झाले, मग तुम्ही प्लॅन करता का, तुम्ही विचार करता का? तर मी त्याला सांगितलं की मी फक्त एकच विचार करतो की आ उद्या सकाळी नाश्त्यात काय खायचं आणि रात्री जेवणात काय खायचं. म्हणजे मी आत्ता निघालो तर मला विचारलं की आज रात्री काय खाणार. आणि सकाळी मी जेव्हा व्यायाम करतो, आमच्याकडे दिल्लीत आणि इकडे रात्री बारा वाजता चार शेफ आहेत, ते येऊन उभे असतात, बारा एक किती वाजव, साहब कल क्या करना है. मग त्याचं मेनू कार्ड सारखं पुस्तक आहे पूर्ण, मी पाहतो आणि मी सांगतो हे करा म्हणून. तसं इथेही पण आहे. तर आता मला यूट्यूबमुळे एक फायदा झाला की मी स्वतःही पुष्कळ रेसिपीज बघायला लागलो, करायला लागलो. लगेच मी त्या घरी कांचनला पाठवतो, मग मी प्रयोग करतो. आणि आता कधी कधी आमच्या गावाला दापोड्याला जातो तर आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी करून बघत असतो.
मला असं कळलं लॉकडाऊनमध्ये तुम्ही खूप वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय केल्यात, मग स्वयंपाक करायचात, एक एखादा दिवस असं तुम्ही डिक्लेअर करायचात की आज मी सगळं करणार आहे आणि मग सगळ्यांना खायला घालायचात. आणि मला असंही कळलंय की ह्या रेसिपीज आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही डॉक्युमेंट करून ठेवल्या आहेत आणि त्याचं पुस्तक प्रकाशित करणार आहात.
नाही, <laughs> पुस्तक प्रकाशित नाही करणार, पण कोविडमध्ये मी जेव्हा पावभाजी वगैरे केली घरी तर माझी अडचण झाली, कारण माझ्या नातवांनी सांगितलं कांचनला समोर की आजी तुझ्यापेक्षा आबांनी केलेलीच पावभाजी जास्त चांगली झाली. ती भडकली, ती म्हणाली उद्यापासून यांच्याच बरोबर खा आणि हेच करतील. त्यामुळे तसं नाही आहे, पण आता निरनिराळ्या प्रकारच्या रेसिपी ज्या आहेत त्या वेगळ्या प्रकारच्या असतात. आणि मी आता खाण्यावर माझं पुष्कळ रिस्ट्रिक्शन आहे.
पण सांबारवडी कितीही खाऊ शकता
सांबारवडी खूप छान आणि जेवढी शिळी होते तेवढी चांगली आहे.
आणि ती कांचनताईंच्या हातची,
पुरणपोळी आणि सांबारवडी अशी आहे की जी ती दोन दिवस तीन दिवसानंतर खाल तेव्हा जास्त चांगली लागते. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आमच्या घरी कांचन जी सांबारवडी करते तशी कुठेच होत नाही,
जगात कुठे नाही.
असं म्हटलं तर काही हरकत नाही, इतकी चांगली होते
वाह, क्या बात है. मला असं कळलंय की खाण्याबरोबरच खायला घालण्याची पण तुम्हाला आणि कांचनताईंना दोघांनाही खूप आवड आहे आणि तुम्ही कधीच एकटे जेवत नाहीत. जो कोणी आला असेल भेटायला म्हणा किंवा घरी म्हणा, तुम्ही त्यांना बरोबर जेवायला घालता, हे खरंय?
ते. हा एक दिल्लीमध्येही आहे आणि इथे काय असतं की माझ्या आईचा संस्कार आहे. मी एकदा शाळेतून आल्यानंतर एकटाच लाडू खात होतो आणि बाहेर माझा मित्र बसला, ती मला खूप रागवली, शिक्षा केली. ते म्हणाले अर्धा त्याला दे आणि अर्धा तू खा, असं नाही चांगलं. तेव्हापासून आता मी जेव्हा सकाळी असतो तर माझ्या नाश्त्याच्या वेळी जेवढे लोक असतात तेवढे नाश्ता करतात. जेवायच्या वेळेस सगळ्यांना एकदा जेवतात का. नागपूरला जनरली इथले लोक जे आहेत ते ते नागपूरचे असतात, पण दिल्लीतले लोक खूप बाहेरून येतात, त्यामुळे साधारणपणे जेवायचं असतात. माझ्याकडे चोवीस लोक बसतील असं डायनिंग टेबल आहे आणि नागपूरचा सोळा लोक बसतील असं आहे आणि आमच्या घरात दोन डायनिंग रूम्स आहेत.
मला असंही कळलं की दिल्लीत काही प्राणीही तुमच्याकडे येऊन खातात
<laughs> आमच्याकडे मोर येतात,
आणि ते कोणाचे असतात?
<laughs> ते कोणाचे नाही आहे. आमच्याकडे असं दिलेलं आहे की इकडे सोनिया गांधींचा बंगला आहे, मध्ये रस्ता आहे, मग माझं घर आहे, बंगला आहे, त्याच्यानंतर मग मनमोहन सिंग राहत होते. तर ते मोर आहेत, त्यांना पार्टी नव्हती, तर ते तिकडनं उडी मारून तिकडनं उडत माझ्याकडे यायचे, माझ्याकडनं उडून तिकडे ते सगळे फिरतात. आणि ते दिल्लीमध्ये एवढा मोठा बंगला आहे की माझ्याकडे एक सव्वा एकर शेती पण आहे, म्हणजे भाजी पण होते तिथे, लॉन पण आहे, झाडही पण आहे. आणि त्यामुळे ते येतात. आणि त्यांना जेव्हा कळलं की रोज इथे काही ना काही खायला मिळतं, ते आले की प्यायला पाणी, खायला, त्यामुळे मोर नियमितपणे येत असतात. आणि एवढं झालं की दुपारी ते माझ्या बेडरूमच्या आणि आमच्या ह्याच्यात काचेचे जे दरवाजे आहेत त्याला टक टक करतात आणि उठवतात पण.
मूलभूत सुविधा आणि सुखसोयी दिल्या की पार्टी बदलतातच सगळे.
आजकाल neither light rightist nor leftist, we are known opportunist असं सध्या आहे.
सो मोर अपॉर्च्युनिस्टच म्हणायचे.
कारण लोक पॉवर ओरिएंटेड झाले. म्हणजे त्याला दोन प्रकारचं राजकारण आहे, politics of convenience and politics of conviction. आम्ही ज्या काळात काम करतो, मी या सगळ्या भागात ऑटोरिक्षातून अनाऊन्समेंट केली आहे, त्यावेळी मान सन्मान प्रतिष्ठा नव्हती, जनसमर्थन नव्हतं, रिकग्निशन नव्हतं, विजय मिळत नव्हता, पण काम करण्यात वेगळा आनंद होता, कारण विचारावरची निष्ठा होती. पण आताच्या काळामधलं राजकारण सगळेजण जे विचार करतात माझं काय, आणि त्यामुळे देशाचं काय, समाजाचं काय आणि गरीब माणसाचं काय हे विषय थोडेसे मागे पडले. आमच्या वेळी आम्ही काही साधू संन्यासी नव्हतो, पण त्यावेळी जे संस्कार झाले त्यातून जे विचार होते, त्यामुळे इमर्जन्सीच्या विरोधात ज्यावेळी सगळेजण काम करत, अनेक लोक जेलमध्ये गेले आणि त्या कार्यकर्त्यांनी प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काम केलं आणि त्यावेळी त्याच्या बदल्यात त्यांना काहीच मिळालं नाही. त्यांनी बिचारा आयुष्याचे आयुष्य दिलं, पण हीच परंपरा होती. आणि त्यामुळे आता पण येणाऱ्या काळात जी पार्टी सत्तेत आहे त्याच्यात जा, आणि तिची सत्ता गेली की ज्याची येईल त्याच्यात घुसा, असा मार्ग <laughs> झाल्यामुळे थोडंसं हे एक्सपोर्ट इम्पोर्ट फारच जास्त होत आहे इकडून तिकडे.
पण अशा प्रकारचे हेतू असलेले लोक तुम्ही अचूक पकडता असंही मला आतली खबर आहे.
असं
मला असं कळलंय की लग्नांमध्ये जिथे एखादा आगंतुक किंवा भामटा येतो तेव्हा अचूकपणे नितीनजी त्या भामट्याला पकडतात आणि त्याला एकदा पकडलं की मात्र ते त्याला छान जेवू खाऊ घालतात, कारण लग्नाला आलाय म्हणून, तर हातातलं ताट हिसकावून घेत नाही, पण त्यानंतर मात्र भांडी घासायला लावतात. तर हे खरं आहे का?
नागपुरात एक फार जुन्या काळातलं उदाहरण आहे, बऱ्याच लोकांना माहिती असेल. मी काल गेलो होतो तिथे, जाहीर सभा झाली, चिटणीसाचा वाडा म्हणून झेंडा चौकात, तिथे एका वेळी चार लग्न व्हायची.
आणि या चार लग्नामध्ये काय व्हायचं की जे लोक यायची तर या कोण कुठल्या लग्नातले आणि कोण आहे कळायचंच नाही. आणि त्यामुळे अनेक बाहेरचे आगंतुक जे होते ते यायचे, जेवायचे, निघून जायचे. <laughs> अनेक लोकांचा हा धंदा होता. त्यामुळे अशा बरं नुसतं जेवलं ठीक आहे, पण काही सामान घेऊन गेले तर प्रॉब्लेम. तर मी बरोबर ते त्यांच्या हालचालीवरून ओळखायचो की हा बाहेरचा कोण आहे. मी असे पकडायचो लोक ते.
हालचालींवरून तुम्हाला लक्षात यायचं.
मला लक्षात यायचं की हा काहीतरी वेगळा आहे.
आणि ही खूबी अजूनही आहे.
नाही, आता तर काही मला असा अवसरही मिळत नाही आणि असं कुठे जाण्याची संधी मिळत नाही. पण मला त्यावेळी तो एकदम असा बावरलेला, कारण वऱ्हाडी असेल तो कळायचा, त्याच्या चेहऱ्यावरून लक्षात यायचं की हा कोणा आपल्या इकडला कोणातरी पाहुणा आहे. पण जेव्हा संकोचाने वावरत असतो तेव्हा तो लक्षात यायचा.
अशा काही आतल्या खबरी मी तुमच्या बहीण मीराताई आणि तुमची भाची मेधाताई यांच्याकडनं काढून घेतल्या आहेत. त्यांनी मला हे किस्से सांगितले.
<laughs> मे
मीराताईंनी अजून एक गोष्ट सांगितली की लहान असताना जेव्हा गाडी गाडी खेळतात मुलं एकमेकांच्या मागे हाताला हात धरून फिरतात, तेव्हा सुद्धा नितीनजी कधीच डब्बे नाही व्हायचे, ते इंजिन किंवा कंडक्टर असायचे. तर त्यांचं म्हणणं आहे आम्हाला लहानपणापासूनच माहिती होतं की हा लीडर होणार आहे.
लहानपणचं सगळं वेगळं जीवन असतं. आम्हाला आमच्या घराच्या बाजूला एकाकडे नवीन कॅरम आणला होता, ते आमच्याकडे कॅरम नव्हता, तर आम्हाला ते त्याचे आईवडील खेळू नाही द्यायचे आणि आम्ही आले की कॅरम उचलायचे. तर ते वाडे होते जुने. तर आम्ही एक दिवस आम्हाला एवढा राग आला की ते खेळत असताना मी असा धावत आलो आणि त्या कॅरमवर कुदी मारली आणि तो कॅरमच फोडला पूर्ण. <laughs> की आम्हाला का खेळू देत नाही म्हणून. पण लहानपणाचे दिवस विशेषतः महालातले वाडे, तिथलं जीवन हे वेगळं आणि जिथे बंगले बनले वेगवेगळे तिथलं वेगळं. आणि त्यामुळे सामूहिक प्रकारचं जीवन, एकमेकाला मिळून मिसळून लोक राहायचे. मी इथे उपाध्याय रोडवर राहायचो, आमच्याकडे सगळे घरं एकमेकाला लागून होती आणि त्यामुळे स्वाभाविकपणे तिथे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण होतं आणि एक आपसा आपसामध्ये उत्तम संबंधही होते. म्हणजे माझं सगळं जीवन जे तुझ्या आजी ओळखतात त्यांना, ते परांजपे म्हणून होते. ते राजोपाध्याय गल्ली, उपाध्याय गल्ली होती, ते परांजपे होते, त्यांच्याकडेच लहानपण गेलं. आम्ही कधी त्यांच्याकडे जेवायचो, कधी इकडे यायचो आणि त्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं वातावरण लहानपणी सगळीकडे होतं.
तेव्हाच नागपूर आणि आत्ताचं नागपूर सगळ्यात मोठे बदल कुठले जाणवतात आणि असे कुठले बदल जाणवतात जे आवडत नाहीत फार?
नागपूरमध्ये मी जेव्हा राजकारणात आलो तेव्हा एकनाथराव जोग कॉर्पोरेटर होते, आमचे गिरीश व्यास होते त्यावेळी माझ्याबरोबर.
आणि महानगरपालिकेचं जे मिटिंग होते ती महाल कार्यालयात व्हायची. ती मिटिंग महिन्यातून दोनदा तीनदा व्हायची आणि पाणीच नाही उन्हाळ्यात, मार्च एप्रिल मे महिने कोरडे, कधी कनानचा बांध वाहून गेला, पाणी नाही. तर आम्ही दरवेळेला मडके घ्यायचो आणि त्या मिटिंगमध्ये नेऊन तिथे जाऊन फोडायचो. मग एकदा पोलिसांनी लाठीचार्ज पण केला. त्यांच्याकडे एक रात्री, मी काल कुठेतरी भाषणात सांगितलं की ते दादा कोंडकेचं गाणं होतं पाणी थेंब थेंब गळ, तसं रात्री बारा वाजता नळ यायचा, एक आणि दोन वाजता थेंब थेंब लोक असे डोळे चोळून राहिले आणि ते पाणी यायचं. लोक चिडून गेले होते आणि आम्ही कधी निवडणूक जिंकत नव्हतो. पण त्यावेळी आमचे राजेसाहेब म्हणजे तेजसिंगराव भोसले हे कॉर्पोरेटर होते आणि त्यांच्या वाड्यात ते रात्री कुत्रे सोडून द्यायचे. तर मी मुद्दा बदमाशी म्हणून रात्री एकदा हे सगळे लोक गोळा केले आणि त्यांच्या वाड्यात घुसवले आणि त्यातला कुत्रा एका माणसाला चावला आणि त्या निवडणुकीचा विषयच पाणी मागायला जा कुत्रा चावतो, आणि राजेश काँग्रेस हारली आणि आम्ही जिंकलो. त्या कुत्र्याने आम्हाला पहिली निवडणूक जिंकून दिली.
प्राण्यांचं तुमच्यावर विशेष प्रेम दिसतंय.
राहण्याचं नाही, पण काय विचित्र स्थिती होती की आमच्या भागात आम्ही तीन निवडणुका पाहिल्यात. फार जुने कार्यकर्ते भास्करराव वणीकर, ते उभे राहायचे नगरभवन वार्डातून, त्यांना एकदा सहाशे अठ्ठेचाळ, एकदा सहाशे छप्पन आणि एकदा सहाशे अठ्ठावन्न, म्हणजे पंधरा वर्षात आमचे मतं तेवढेच आहे. पण नंतर कुत्रा आमच्या कामात आला आणि आम्ही एकदम अठ्ठावीसशेवर पोचलो. ते गोपाळराव वैद्य हारले आणि एकनाथराव जोग जिंकले. तेव्हा पहिल्यांदा आम्हाला कुत्रा कामात आला, त्याच्यामुळे आमचा विजय झाला. <laughs>
आता सुद्धा.